अखंड हिंदुस्थानातले आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचं जे हडपसर या भागात पुण्यामध्ये एक आता मनोरुग्ण म्हणून त्याला ठरवले, तर त्याला मनोरुग्ण म्हणायचं की नाही ते आपल्याला ठरवायचं आहे. आणि त्यात असल्या मनोरुग्णांना इलाज करण्यासाठी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू महासभा, हिंदू राष्ट्र सेना यांच्याकडे तज्ज्ञ डॉक्टर आहेत. योग्य ते इलाज आम्ही करू. प्रशासनाला विनंती आहे की असले जे मनोरुग्ण आहेत त्यांना या संघटनेकडे सुपूर्द करा. त्यांचं मनोरुग्ण जे आहे आम्ही ते काढून टाकू. कारण कारण अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान अखंड हिंदुस्थानातील हिंदू कधीही सहन करणार नाही. जर तसले मनोरुग्ण, जे मनोरुग्ण घरापासून गाडीवर येतो, गाडीवर आल्यावर बरोबर तिथे स्टँड मारतो, स्टँड मारून छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी दगड मारतो. आजूबाजूला रिक्षा आहेत, गाड्या आहेत, माणसं आहेत, त्यातले एकाही व्यक्तीला दगड मारला नाही, पण त्याला छत्रपती शिवाजी महाराजांना बघितल्यावर दगड मारा वाटत असेल तर त्याच्या अंगात जर औरंग्या, अफजल्या जर असले लोकांचे जर त्याच्या अंगात आलेला असेल तर त्याची उतरवण्याची धमक आम्हा सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांना माहित आहे. आणि आणि मी पुन्हा समस्त प्रशासनाला विनंती करतो, या ज्या गोष्टी आहेत तुम्ही जे पांघरून घालता मनोरुग्ण म्हणून, तसले मनोरुग्णांची संख्या आमच्यामध्ये कमी नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांवर जर आण आलं तर जीवाची पर्वा न करता आम्ही संपूर्ण देशात दाखवून देऊ की छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाल्यावर आम्ही काय करणार आहे. आम्हाला तांडव करण्याची वेळ तुम्ही आणू नका असं प्रशासनाला विनंती आहे. ज्या माणसाला तुम्ही मनोरुग्ण म्हणून घोषित केलात त्याला लगेच आवर घाला आणि त्या माणसाला अटक करून त्याच्यावर शिक्षा करा. चुकून तो व्यक्ती आमच्याकडे सापडला तर आम्ही मनोरुग्ण होऊ आणि त्याला, त्या नालायक माणसाला योग्य दिशा आणि योग्य धडा शिकवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. कारण हे भारत देश टिकून आहे छत्रपती शिवाजी महाराजांमुळं. काशी जी की कला जाती, मथुरा में मस्जिद बनती, अगर एक ना होते शिवाजी तो सुन्नत होती सबकी.
तर छत्रपती शिवाजी महाराजांवर जर असल्या गोष्टी घडत असतील तर आम्ही कधीच सहन करणार नाही. असल्या मनोरुग्णांवर ट्रीटमेंट आमच्याकडे योग्य आणि एकदम सटीक पद्धतीने करण्यात येईल असं प्रशासनाला विनंती करतो. आणि या असल्या रुग्णांना, या असल्या आरोपींना दहा वर्ष कठोर कारावास झाली पाहिजे अशी आम्हा- आम्ही सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने प्रशासनाला मागणी करतो. या रास्ता रोकोचा एकमेव उद्देश हेच आहे की राष्ट्रीय प्रतीक असतील, राष्ट्रीय महापुरुष असतील, या सर्वांचा सन्मान राखणं हे कायद्याचं एक भाग आहे. आणि या गोष्टींवर जर तुम्ही मनोरुग्ण म्हणून जर या गोष्टींवर तुम्ही पांघरून घालत असाल तर आम्ही पण मनोरुग्ण होऊ आणि त्यांना योग्य ते दिशेत उत्तर देऊ.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर हर
या निवेदनाद्वारा तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, जे असले कृत्य करतात हे जिहादी वृत्तीच्या लोकांना वेळेस तुम्ही आवर घाला आणि ह्या लोकांची मनोरुग्ण वगैरे काय नसतात, त्यांची कसून चौकशी झाली पाहिजे आणि या असल्या लोकांवर दहा वर्षाची शिक्षा हे सक्तीने झाली पाहिजे असं आम्ही प्रशासनाला मागणी करतो. कारण ह्या गोष्टी वारंवार घडत आहेत. तर या गोष्टींवर तुम्ही जर तोडगा काढत नसाल तर आम्ही हिंदुत्ववादी संघटना म्हणून आम्ही खंबीर आहे. वरून देशातील शांतता सुव्यवस्था बिघडू नये याची काळजी तुम्हाला जितकी आहे त्यापेक्षा आम्ही आम्हा सर्वांना त्याची काळजी आहे. तर तुम्हाला या निवेदनाद्वारे विनंती आहे की आपण या असल्या मनोरुग्ण लोकांना, या जिहादी वृत्तीच्या लोकांना वेळेस आवर घालावी असं आम्ही तुम्हाला विनंती करतो.
जय श्रीराम.